तुम्ही अधिकारी आहे का? मग तुम्ही अधिकाऱ्यांची परवानगी घेतली का? तुम्ही परवानगी दिली का यांना? हा, मग तेच काय यांना मुलाखती देऊ नका, तुम्ही गाडी काढा पहिले.
काहीच नका त्यांना
हा,
गाडी काढायची नाही, 10 मिनिटं थांबा अजून, गाडी नाही
पाणी बिणी पाजा. काय
नाही करा, बोला तुम्ही
काढायची. हा,
कशाला 10 मिनिटं बोलू दे, बोलू दे ना, बोला ना, काय अडचण नाही.
पण. हा, ही जाहिरात आम्हाला चालणार नाही.
त्यांना पाणी बिणी पाजा.
हुकुमशाहीच्या दिशेने चाललाय देश.
हा,
मोदी सरकार नाव लावायचं काय काम आहे?
मोदी सरकार नावाला लावायचं ना, काय नाव याच्या बापाचं आहे का सरकार? भारत सरकार नाव असतं तर आम्ही मान्य केलं असतं. हा,
काय संबंध आहे सरकार लावायचं नाव?
मोदी सरकार म्हणजे त्याच्या बापाची मालमत्ता समजतो काय तो? बंद करा हे बोल, ते बोल, दरवाजा काढून सुद्धा टाकला पाहिजे तुम्ही. आम्हाला त्या अधिकारात जायचं नाही, नाही तर तो तोडून टाकला असता. बंद करा ते. तुमच्या पोटा भरायचं इथे स्वतः का तुम्ही? भाऊसाहेब आचे कोण अधिकारी तुमच्यावाला बोलवा त्याला इथं. कोणत्या अधिकारी तुम्हाला इथं पाठवलं?
जबाबदार कोण आहे? जबाबदार अधिकारी कोण आहे बोला.
हा,
जबाबदार नाही ते हे ते
काय तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामं करता का? अरे पोटा भरता तिथं काट्या भरा मला तुम्ही. हरामखोर लोकांनो, जनतेची फसवणूक करतात.
हुकुमशाही चालू आहे.
काय मोदी सरकार, मोदी सरकारच्या बापाची मालमत्ता आहे आणि तुमची त्यांचे पायाले कुत्रे का? अरे गो खाय करता तुम्ही काही करायला लागले. ए उठले, बोल बोल बोल. आणि लगेच काढायचं 5 मिनिटात, पाणी बाजूचा तुमकोय.
कांदा निरीश शेतकऱ्यासाठी काय चालू आहे?
त्यांना पाणी चहा पाणी बाजू मस्त.
हा हा,
आपण आलेल्या पाहुण्यांचा आदर सत्कार करा मस्त.
शेतकऱ्यासाठी काय चालू आहे?
आपण
आहे काही शेतकऱ्यासाठी आहे का काही?
अहो त्यांच्या जाहिराती पण
जाहिरातीपासून काय भेटणार आहे आपल्याला?
नाही बाई, ही जाहिरात कशा करता ही जाहिरात आहे? हा, अरे शेतकऱ्यांचे टमाटे पिकवले तर काय नेपाळवरून आयात करतो म्हणे, कशाला आयात करतो? अरे इथं 20 रुपये टमाटे विकायला लागले. हा,
4000 रुपये कांदे विकायचे, ते आता 1200 1400 रुपये विकू राहिले.
आणि कांदे
टँकरनं पाणी टाकलं लोकांनी, टँकरनं.
मतदान केलंय आम्ही या भाजप सरकारला, पण आता नाही करणार
आणि याचा प्रचार करून करून आम्ही आतापर्यंत थकलोय.
आणि यांच्यात जर दानात असेल ना करायचे, आणि ईव्हीएम मशीन सोडून आहे ना त्या शिक्क्यावर मतदान करा, बॅलेट पेपरवर घ्या निवडणुका.
सगळं. हा, बॅलेट पेपरवर घ्या निवडणुका.
मग याला यांची अवकात कळल. जिडे तिडे मॅनेज करायची, जिडे तिडे हुकुमशाही करायची, विषय संपून टाकायचा.
यांना गावामध्ये सहारा नाही.
अजिबात नाही.
त्या अधिकाऱ्याला पाणी बिणी पाजा, 2-3 बिसलं राहणं मस्त. वय पप्पे वय,
कशाला जाहिरात करत्या?
जाऊ द्या त्यांना पाणी पाजा आणि जाऊ द्या.
आणि तुम्हाला एवढ्या वेळेस एवढ्या गावांमधून तंगडलं तरी तुम्ही प्रचार करत फिरता, तुम्ही त्या सक्षम अधिकाऱ्याला सांगता येत नाही का?
मग
हा
सारखे सगळ्या सरकारी अधिकाऱ्याला कामाला लावलं त्यांनी.
मग
हा,
पाजून
तुम्ही सरळ तुम्ही काढून टाका हे.
मरळगोई खुर्द आणि मरळगोई बुद्रुक मधून तुम्ही निघून जा.
निघून जा, इकडे नाही राहायचं.
तुम्ही कोण आहे अधिकारी? तुम्ही एक अधिकारी नाही का?
नाही नाही ते
केंद्रीय मंत्री भारती पवार, एक मिनिट, आपल्याच मतदारसंघाच्या
हा
सोडू का? जाऊ दे, माझ्यावर गुन्हा दाखल झाला काय?
दिंडोरीमध्ये. नाही नाही, थांब एक मिनिट, मी काय
हा?
नाही थांबा थांबा
म्हणतो,
या बाहेर या,
थांबा, नका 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 नका.
भारती पवारला मतदान करून निवडून द्यायले भाजपच्या.
या बाहेर या.
काय केलं भारती पवारने आपल्यासाठी?
अरे वाहू द्या, हे व्हिडिओ करा.
केलं काय एखादं काम?
काय संबंध नाही.
तुम्ही इथं तुमचा सक्षम अधिकारी कोणी बोलवा त्याला.
हे दोघंच आहे, कोण सक्षम नाही.
हा, निघा निघा लगेच, जाऊ द्या.
बस जाऊ द्या तुम्ही, जाऊ द्या जाऊ द्या तुम्ही गाडी काढून घ्या.
काय पाणी पाजायचं नाही यांना. अरे हा भ्रष्ट भ्रष्ट, तुम्ही सरकारचा प्रचार करत असाल ना, अजिबात थांबायचं नाही.
पैशासाठी.
हा?
पैशासाठी.
अरे लोकांच्या तोंडचं पाणी पळून गेलं.
भारती पवारने आपल्यासाठी काय केलं?
हा?
एक काम नाही दिलं मराठवाड्यात आजपर्यंत.
अरे त्या भारती पवारला आम्ही दुनियात नाही केलं, ती आमच्या गावात 5 वर्षात आली सुद्धा नाही.
निवडून दिलं आम्ही त्यांना.
आणि कांद्याच्या टायमाला म्हणजे काय होतं? राज्यात कांदा देशात खायला पाहिजे, देशात खायला पाहिजे का? 600 रुपये किलोचं मटण चालतं आणि 50 रुपये किलोचे कांदे घ्यायची जाणत नाही राहिली.
अजिबात गावात नाही आणायची गाडी, चला निघा.
निघा लगेच. वाईट परिस्थिती झाली आज.
मग 1200 रुपये कांदे विकू राहिले, 1000 आणि 1200 रुपये फुकट खायला देऊ राहिला तिकडे.
आज लोकांची एवढी वाईट परिस्थिती झाली आहे. मोदी सरकार नाव टाकलं, लाज वाटते का यांना?
इकडे शेतकऱ्याचं काय?
हा? अहो यांना सांगितलं का तुम्हाला धान्य द्या आणि हे द्या? हा? यांना निर्यात बंद करायची गरज काय?
असं म्हटलं तर ऐकतं का?
अहो, बाहेरच्या देशामध्ये शेतीप्रधान देश म्हणून बर का.
या गाडीवाल्याविरुद्ध हे प्रचार करायला उद्या कमी
अरे यांनी थांबलं पाहिजे ना.
आपलीच आहे ना हे.
मला सांगा, तुम्हाला जरी कॉन्ट्रॅक्ट दिला असेल ना,
प्रचार कोण करू राहिला?
यांना पैसा भेटतो, यांना
स्वतःसाठी.
अहो पैसा भेटतो.
पैसा भेटतो,
मला काय म्हणायचंय, भारती पवारला आपण निवडून दिलं, जीवाचं रान केलं.
आता हे बाय, हे लाईव्ह पूर्ण झालं पाहिजे बरं का नाना.
हो, भारती
हा,
त्याच्याकरता आम्ही
पवारला आपण निवडून दिलं, आपण प्रचार केले.
अरे आता तुम्हाला भारती पवारचं काय
त्याच्या आधी खासदार 3 टर्म आपण निवडून दिलं हरिश्चंद्र चव्हाणला.
काय केलं ते?
काय केलं? कोणीच काहीच केलं नाही.
नाही ना, पण त्या दिवशी भारती पवारचं काय स्टेटमेंट माहिती आहे का?
भाजपच्या ताब्यात 4 पंचवार्षिक पासून मतदारसंघ दिलाय आपण.
का निर्यात एकाने फोन कॉल केलेला आहे का रे?
काय केलं भाजपनी?
म्हणजे आपल्या देशात कांदा पुरत नाही. देशात कांदा काय 600 रुपये किलोचं मटण घ्यायच्या म्हणे, हा? 900 रुपयाचा किलोचा पिझ्झा घ्यायचा आणि 50 रुपये कांदे खायला लाज वाटली का हा सरकारला?
शेतीप्रधान देश म्हणते आणि शेतीप्रधान शेतकऱ्याच्या धोरणाचं काहीच नाही, काहीच धोरण बांधलं नाही.
हा? नाही नाही, मला सांगा, कांद्याची, टमाट्याची आणि आज कांद्याची,
50 रुपये कॅरेट विकलं टमाटे.
हा? अरे रडले रडले लोक.
आयात करत्या, निर्यात करत्या, मतदान सुद्धा नाही करायचं, बहिष्कार टाकायचा मतदानावर.
40 30 40 30 जायचं.
मशीनवर बहिष्कार टाकायला.
नाही ते बर का,
मादाचोत सरकारी त्यांचे प्रचार आपण करेले, त्यांना निवडून द्यायले आपण.
अच्छा
इडून पुढे नाही.
ते मतदानाच्या पेट्या आल्या की नाही, मशीन सुद्धा असेच उचकून लावायचे,
हा, इडून उचकून द्यायचे.
ते नाही, डायरेक्ट बॅलेट पेपर असेल तरच
डायरेक्ट उचकून लावायचे.
हुकुमशाही चालू केली,
मतदान, नाही तर डायरेक्ट बहिष्कार.
डायरेक्ट बहिष्कार, 100% बहिष्कार.
हा,
बंद करायचं सगळं आता, बस झालं.
अरे तुमचे निर्णय एका रात्रीच बदलायच्या, 15 दिवस झाले तुम्ही.
हा.